नमस्कार मित्रांनो, हे बघा इकडं वाडा आज आमचा भुलेश्वर घाटाच्या पायथ्याला आलाय आणि आज घाट चढून जाणार आहे पुरंदरमध्ये. तर बाणाची मस्त बाकी चालली आहे जेवणाची तयारी. तर आता बेराडासाठी आम्ही पिकअप बोलावली आहे. तर आज जड जड बोजा पिकअपमध्ये द्यायचा आहे आणि कोकरी आणि हलका हलका बोजा आपला गोड्यावर न्यायचा, ती गुढी या घाटातनं जाणार. मग आज
हा आज जायला जाग्याला वाडा.
आज शोभायात्रा थांबते म्हणायचं.
हा आजच्या दिवस हाय, उद्यापासून हाय काय महिना 2 महिना एका जाग्यावर. परत एक दिवस तिथनं मोर आणि अर्धी जाते का काय काय माहिती.
<laughs> आमची शोभायात्रा गावाकडं पण जायचा विचार आहे. म्हणजे मेंढरं काय इथं खोरला काय ठेवायच्यात आणि थोडीफार मेंढरं शेरडं घेऊन गावाकडं जायचे असा विचार आहे. मग आता कसं काय होते पुढं काय सांगता येत नाही. मग आहे आज वाडा
आज जायचा खोराला, उद्या जायचा राखाला.
होय लगेच. <laughs>
मग काय जायचं तर
आत्या बी जरा आता कटाळ्या वाणी झाल्या तर घर आत्याचे वावर वाट बघते ते आता.
वावर वाट बघते ते.
आय साखर पुढे राहिली अशीच कोकणाला राहिली, आईला 6 महिने होऊन गेले असतील बाय.
झालं नाही तर काय सांगू.
साळातली पोरं म्हणते ते आय कधी येणार आहे कधी येणार आहे असं त्यांचं सारखं चालूच आहे.
दीपा तर रडती.
पारडती बाय माझी गण.
पाहुण्याची गाडी पण आली बघा. राम राम, बरं आहे ना? बरोबर आलं की?
बरोबर आहे, त्याला काय झालं?
पाहुणा खाली बसायला.
काय नाही, बरं आहे का?
हा, बरं आहे का?
पाहुणे बी आली होय.
हा, पाहुणे बी आणली आहे.
काय का पाहुणे?
पाहुणं पण बसले जेवण, मी पण बसतो. दादा तिकडे जेवलं पाहुणे संग बिचकुले मामाच्या बिराडावर. तर किसन पण गेला शेतकऱ्याच्या घरी, तो पण अजून नाही आला.
तू पण भात देऊ का तुला? काय देऊ मग? हं?
ते आता धान्य घेऊन येतील.
चिकट चिकट चांगल्या गोण्या भेटल्या ना आकरच्या,
किसनला पण
बरं झालं उलट.
धान्य घेऊन आला किसन पण.
बरं आहे का?
आता मस्त बाकी जेवण झालं आणि आता आम्ही इथं घाटाच्या तोंडामध्ये आलोय. तर हे भुलेश्वर डोंगर रांग, ही डोंगर रांग पश्चिमेकडून पूर्वेकडं पसरलेली आणि या डोंगर रांगेमध्ये अनेक गड किल्ले आहेत. राजगड, तोरणा किल्ला, पुरंदर किल्ला, सिंहगड, अनेक गड किल्ले आहेत, सोनेरी किल्ला आणि इथं शंभू महादेवाचं मंदिर आहे. ते एका मंगळगड टेकडीवरती शंकराचं मंदिर आहे, त्याला भुलेश्वर असं म्हणतात. आणि हे डोंगर रांग म्हणजे भुलेश्वर डोंगर रांग आहे. ह्या डोंगर रांगेच्या वर गेल्याच्या नंतर पुरंदरचा पठार भाग लागतो.
तर आता चाललंय गाडीत बोजा भरून घ्यायचा. मेंढर गेली आता झालं. हा मेंढ्या गेला आता जुन्या घाटाने, आता आम्ही जाणार नव्या घाटाने. हा आता बाई मी निघालो गुढी आणाय, बाकीचा बोजा आखा भरून दिला. आता कुकरी टाकायची राहिल्यात गाडीमध्ये, तर टाकतात आता सगळी ती आत्या, अर्चना, मामा, पांडा आणि मी आणि बाय चाललोय गुढी आणायला लादायला. बराच बोजा दिला आता, थोडासा आपला मोजकाच ठेवलाय, थोडा थोडा आपला गोड्यापुरता. होय बाय?
थोडासा ठेवला आता कोकऱ्यासाठी केली.
हो.
तर जाऊ द्या म्हणलं, गोडी पण लय आता
दमल्यात.
दमले तरी म्हणजे काय सांग.
हा जाळ काढत ना आता शिरलो गोड्या.
हे कोण कशी काय वाटे? हा आता बाई तहान पण लागली हा. आता पाहणी कुठं भेटन कुठं नाही. किसन आहे माग, मी बोलावतोय मोर. वय वय लय अशी अवघड वाटे ही पण बराबर मेन रे बघा. इथून एकदम असं उंच होतं मग साईडने बोलावली, पण मेंढर बरोबर आली. कशा काय गाठ चढते नाही मग गाठ मिठ्या कशा काय चढते नाही म्हणलं, गाठ बऱ्याच चढते नाही का? <laughs> तर तुम्हाला पहिल्यांदा मी खंडाळा घाट दाखवला आणि आता ह्यो भुलेश्वर घाट. कोकणात येणाऱ्या मेंढपाळांना दोन घाट लागतात. एक भुलेश्वर डोंगरात घाट आहेत, बरेच घाट आहेत, कात्रज घाट, बोपदेव घाट, दिवे घाट, दाळमशिदानाचा घाट, तामाने घाट आणि भुलेश्वर घाट.
आम्हाला गुढी घेऊन येतो तर गाडी हलून गेली, आम्हाला वाटलं थांबन तवर, मामाने गप्पा गप्पाच भरून दिली.
मस्त अशी चारी गुढी लादून घेतली आणि एक एक गुड मोकळं ठेवलंय. कस काय लादली?
लादली काय अशी आता घेतलं एक एक मोकळं म्हणलं आता त्यांना.
हा ते काय आता बाईने एक घेतलं, मी एक मोकळं घेतलं आणि शेळ्या दोन्ही आल्या. तर करड झालेली ती आणली होती गोड्या वाला. तर मामा थांबलं होतं वाईस, तर मग मामांनी गाडीवर चालवल्यात. आता आता निघालोय वडून.
तुम्ही पुढे जाता का मी पुढे जातो ते बघू आता.
आता तुमचे त्या कसे असलं तरी तुमचा वडा सरस जेवायचं.
आणि माझ्या पाय तर दोन आणि तुमच्या चार.
मेंढ्या बी लागल्या त्या तिकडं डोंगराने चालल्यात लांब. कशी काय पीर नाही तू? हा बारीक बारीक येता मोर असते वाटतं मोठ्या. हा बा तर लय आलंय व ढगाड पाऊस होय गाठीन होय आपल्याला. गाठलं तर गाठलं, आज जायचं जाग्यावर नाही होय.
तर आता आम्ही निम्मा घाट पास करून इथं थोडं सपाट बाग्यावर आलोय. तर आता जुना रस्ता ह्या साईडनी, तर मेंढर तिकडून निघाली. आम्ही पहिले एकदा ह्या रस्त्याने गेलो होतो. आता माघारी बोला तुम्ही त्यांना. उभी राहिली बा, बोलावलं की वा ये. आपल्याला हेकून जायचं म्हणून त्यांना असं वाटलं असेल. आता आपल्याला दुसऱ्या रस्त्याने जायचं. आता हेकून बोलावतो मी वा. ह्या ठिकाणी एकदम जुना रस्ता आहे, म्हणजे इंग्रजांच्या काळातला. मग ह्यो रस्ता बंद केला आणि मग त्या साईडने रस्ता केला आहे. बरोबर मी बोलायच्या नंतर मेंढरं माझ्याकडे सगळी वळून आली. म्हणजे माणसा पराचं मेंढरं बरी. माणसाला आपण हाक मारला तरी माणूस पुढे गेला असता, पर मेंढराला आपण नुसता आवाज दिला आणि ती आपल्या पाठी आली. म्हणजे आपल्यावर किती विश्वास आहे मुख्य प्राण्यांचा, ह्याच्यातून सगळं आपल्याला कळतं. खोलच खोल तरी हा. तर इथं आपल्याला ही सायाळाची बिळं दिसते रे. ह्याच्यामध्ये सायाळ राहतं, त्याचा काटा पण इथं पडलेला दिसतोय बघा आपल्याला. तो असा प्राणी आहे की त्याच्या अंगाला काटा असतात. लांडगा, वाघ, कुत्रा, तरस, जे जे मांसाहारी प्राणी आहेत त्यांना ते अंग जाडतं आणि मग ते काटं त्यांना लागतात. त्यांना वाघ सुद्धा बेत असतो.
तर आपल्याला इथं खाली हरणं पण दिसते रे, दोन हरणं इथं. या ठिकाणी आपल्याला प्राण्याचा गोवा दिसतोय. याच्यामध्ये तरस, लांडगा राहतो किंवा सायाळ. एकदम इथं आपल्याला खोल असा गोवा दिसतोय.
मी का होक्या मारते दिसा ना काय? आ गाडी पोलिसाची, पोलिसाची गाडी होती ती. बिया वाटलं पहिलं बाय पोलिसाची गाडी दिसली की लय बिया वाटायचं. हा नाही वाटायचं ना, आधार वाटतो बाय पोलीस आपल्याला बिया नाही काय आता. पण पहिलं बाबा पोलिसाची गाडी आली लपून बसा. काय व्हायचं,
तुला गाडीचा बिया दावायची आई बाप.
पोलिसाची गाडी येईन घेऊन जाईन, पोरावर लांब जाऊ नका. काय म्हणायचे,
लांब लांब जाऊ नका खेळायला.
पोलिसाची गाडी येईन तुम्हाला घेऊन जाईन तो आम्ही बियायचं मग. आता उलटा पोलीस असला तर आधार गावतोय ना बाई. आलं का बाय गाठी येऊन? कसा काय गाठी अंगला? चांगला अंगला ना, उभं काय राहिलं नाही. हा गाठ बारीक आहे आणि सोपं पण आहे. हा किती वाजल्या? 1:45 झाल्या ना. 1 वाजता वडली होती. हा ना, 1:15 झाली का? मामा म्हणत 1 वाजले. काय बाय पार्टी वाचाय आला असता तर वाचला असतं नाही बाई. आपल्याला कायच कळणार याचं. काय रे देवा, अडाणी राहिलो आपण.
आले ना मेन राहता आजची म्हणजे शेवटचीच मजल नाही का?
आली आली. शेवटची मजल आहे. तर त्याला
आज संध्याकाळपर्यंत आम्ही मराठी पोचू का हो मामा?
उद्याची परत मजल आठ पाहिजे या.
होय,
उद्या आता वाडा खालती बारामती करायला.
आज बारामती तिकडे जायचं म्हणतो किसन, चालून चालून हाऊस झालीच नाही वाटतं.
काय झाली किती चालू आपण तेव्हा
किती किलोमीटर मामा चाललो असेल आपण?
150 किलोमीटर तर झाले फक्त.
हा
150 किलोमीटर झाले.
150 किलोमीटर.
हा हा, 150 किलोमीटर आम्ही पायी प्रवास केला.
पनवेलवरनं.
आज आमची दिंडी पुसती ही शुभयात्रा निघालेली कोकणातनं.
पनवेलवरनं.
हा,
पनवेलवरनं नाही, 150 किलोमीटर.
अगदी सरळ मोहर लावून चालली तर मेंढर. किल्लेवाडीला इथं खडके पाहुण्यांची, बंडकर पाहुण्यांची मराठी अशीच आता आम्हाला पण मराठा जाऊन घालायला लागेल. कोकणातनं मावळातनं आल्याच्या नंतर मेंढपाळ बांधव असं आपलं मराठ घालतात 4 महिने. पाल द्यायचं आणि तिथं मेंढराचे वाघर ठोकायची किंवा काठी तार या असं करावं लागतं. तर त्यांचं इथं एक मंदिर पण आहे देवाचं, ज्या ठिकाणी आपल्या धनगर समाजाची वस्ती असेल तिथं कोणत्या नाही कोणत्या देवाचं मंदिर असतंच. तर इथं एका लक्ष्मी आईचं मंदिर आहे ना, हां, तर आम्ही येता जाता तिथं दर्शन घेतो. तर इथं त्यांची ही मराठीची जागा आहे. खडके, तांबे आणि बंडकर या 3 कुळीची लोकं इथं किल्लेवाडीवर राहतात. तर आता इथं पाहुण्याच्या बिराडावर पाणी पिलो आणि निघालो आता. तर काय काय बिराड अजून यायच्यात. तर गेल्या वर्षाची त्यांची मराठीची जागा म्हणजे पालाची बिराडाची अजून काय वाढ यायला 4-2 दिवस टाईम आहे. काय काय वाटचाल चालू आहेत. तर हे काय अशी बिराडची जागा या आम्हाला पण अशीच आता तिथं गेल्याच्या नंतर बनवायला लागेल. याच्यामध्ये आपलं बिराड टाकून पाल देऊन इथं राहायचं असं असतं 4 महिने गावाकडं इकडं. तर इथं एक त्यांचं बिराड आहे. इथं ह्यो वाडा आहे आणि त्याच्या पुढं आखोर, असं 2 जागा असतात. रात्रीची इथं बसवायची आणि सकाळच्या अखरावर जे आपण रात्रीचे मेंढरं बसवतो ह्याला वाडा म्हणतात आणि सकाळची बसवतो त्याला आखोर असं म्हणत असतात. तर मामा पण आता दर्शन घेतले देवाचं, मी पण आता दर्शन घेतो आणि जातो पुढं.
आणि आता डांबरी सोडून वळालो खालती. आता कोणत्या दिशेने चाललो?
आता हे सासवड रोड सोडला.
हा
आता आपल्याला अशा दिशेने जायचं खाली.
हा,
आता जायचं असं डोंगरातून
डोंगरातून
मोर कोंड्या रोडला मिळायचं आता जाऊन.
कोंड्या रोडला का?
कोंड्या रोडात कोंड्या गावामध्ये जायचं, मग तर डोंगरातूनच जायचं गावाकडं, मग तर डोंगरच लागला.
हा, परत शेवट मग आमचं लागली वस्ती. ह्या इथं एक वाडा आहे मराठाची त्यांची. जा जाऊ माहिती मराठी पाणी प्यायला.
ती बारकी बहीण आहे.
बहीण एक बारकी ती तुमच्या भावाला फोन दिले ती माझ्या सख्या मावाची बहीण.
आलं तुम्ही मराठी पण काय
आलो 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 आम्ही आला आता आम्ही झालं 15 दिवस आले.
आलं ना मग काय. चला मग आपल्या उशीर होईल.
बाया पण घाटातनं गोडी घेऊन पुढं आल्या. तर कोकरी काय बोजा एका एका गोड्याचा पिकअपमध्ये दिला आणि बाकीचा आपला हलका हलका बोजा घेऊन बाया आलताय. तर मोर गोड माग शिंगरू, आज काय मोर गोड माग शिंगरू आहे काय, कारण दोन दोन गोड्या बोजाने एक एक गोड मोकळं आहे.
हा आज तसंच आहे.
ही म्हातारी गुडी इथं.
ती मोकळी चालवले दादा, चालवा ना त्यांना. म्हाताऱ्या ह्याच्यात फरक आहे ना म्हाताऱ्यात.
हा आला का वाडा घाट चढून, शेवटचा घाट चढून आला बघा वाडा. आता आज हा
परवाच लय भारी झाला घाटात परवाच लय भारी झाला.
लय भारी झाला. एकीला दोघी जणी पाहिजे घाटामध्ये.
तास एक तास लागला.
असं ना.
तर अगदी हरणं जिथं असतात ती नुसतं कळपची कळप हरणाचं असतात का हो बाय? हरणाचं कळपच असतात लय ह्या रानाला हरण. एकदा तर बारीक पिल्लू होतं आणि ते मला लय घाबरलेलं, त्याला वाटलं धरते का काय मी, पण मी अजिबात बिचाऱ्याला हात लावला नाही. मुरून बसलेला माझ्या पायापाशी आणि मी अचानक बघितलं बरं का बाय, मी अचानक बघितलं आणि एवढं घाबरलेलं तर ते नुसतं माझ्याकडं बघित बसलं अहो आणि मुरलेलं नुसतं. आणि मग हा त्याला वाटायचं की आता मला धरते का काय, पण मी म्हणलं बाळा नाही रे तुला काय करीत तू न्यार बस, घाबरू नको म्हणलं त्याला. मी म्हणलं तुला काहीच करणार नाही, घाबरू नको. ते हल्लच नाही मग. आणि पाऊस येत होता रिमझिम. हा थाप्याला असं दगडाच्या कपारीला बसलं होतं. आणि मग ते कपारीला बसल्या मी नेमकी मिठी हानीत हानीत नेमकी त्याच्यापाशी गेली. आणि मग त्याला उठून पळाय बी जमाना, मग त्याला वाटायचं पळाय बिळाय गेली तर गापक्याने धरीन का काय करीन, त्याला वाटायचं दिसलीच नाही का काय. हा बाबा जाता वय मग जाता वय येऊया खांदीच्या आता. आता बायचा वाडा चालला वरती हवीच्या, आणि आम्ही हवीच्या खालती नाही ना सागर. बरं आहे ना मामा? सागर कसं काय रे, खुरपून काढलं वाटतं आत्याने गावात. हा मामा डाल गेला दोरी दिलेली करडा बरं.
दुरी बिरी खाया चांगलं गावात झालंय.
कुठं आलं ते मेंढरा आता?
अरे नको जाग्याला जाग्या पाण्याला.
हा होय. तर आता 5 मिनिटात आम्ही जागेवर पोचू मराठीवर. तर आता आमची चालली ते मोर मेंढर आणि बिचकुले मामाची मागं इथं ही दररोज मेंढराची यायची जायची वाट, नद्यातनं दर्या खोऱ्यातनं प्रवास करीत करीत आता आम्ही आज ठिकाण्याला पोचतोय. तर आता आम्ही इकडं पाहुणीच्या गावाला आलोय, दौंड तालुक्यात खोरला. आमचं गाव पुरंदर तालुक्यामध्ये राख. आमच्या तिकडं मेंढराला रानाचा प्रॉब्लेम असल्यामुळं आम्ही असं बाहेर गावीच मेंढरं घेऊन चारणे करतो. 2 वर्षापूर्वीची मराठे. तर आता जरा कोकरे करडं मिळवायची ते गडबडची.
चालतो ना.
तर आता इथं बिचकुले मामांचं घर आहे
9 असेल मग व्यवस्थित.
आणि आमच्या दादाच्या मामांचं पण घर आहे आणि दादाच्या काकांचं पण घर आहे. असं त्यांची इथं जमीन जागा आहे आणि ते गाववाले आहेत. आम्ही पाहुणे नाते त्यांच्या गावी आलो इथं खोरला. 4 महिने काढायचं आणि आपलं परत कोकणाला जायचं, कारण आमच्या गावाला रानाचा प्रॉब्लेम असल्यामुळं एवढ्या मेंढराचं गावाला चाऱ्याचं भागत नाही, त्यामुळं मग जात नाही. असं महाराष्ट्रामध्ये अनेक कुटुंब आहेत की त्यांना गावी रान नसतं. तर आता थोडीशी मेंढरं घेऊन जायचे गावी, शेरडन मेंढरं असा विचारी. मग पोचला ना वाडा मराठी.
आलो घ्या बाबा,
कसं काय मग प्रवास कसा काय झाला?
व्यवस्थित झाला, चांगला सुखरूप झाला.
हा
बस 12 एक नाही येतात, पण देवाने आपलं जाताना व्यवस्थित नेलं होतं, आता येताना व्यवस्थित आणलंय. आता इथनं मोर आता 2 महिने 3 महिने तर कसं जातील आनंदात, तेवढं परमेश्वराची आता कृपा. आता तुमच्या आमच्या हातात आहे का, पाऊस पडला 4 दिवस चालतील, 4 दिवस नाही पडला पाऊस तर आपले लवकरच पुन्हा निघतील मागं.
होय.
चाललाय आईचा ना किसनचा विचार, कसं बिराड मांडायचं, कसं काय करायचं.
नाही म्हणजे कसं आहे, इथं बांध आहे ना कासून, त्या बांधाच्या खाली बांध
आता मेंढरा शेरडासाठी आपल्याला असंच कुठंतरी आधाराने राहावं लागतं या, कारण आता गावाला आपलं घर आहे, दार आहे, शेती आहे, जमीन आहे, जागा आहे, सर्व काय आहे, पण आपल्या मेंढरा शेरडासाठी आपल्याला असं राहावं लागतंय.
आणि इथं हाय डांबरा डांबरा तिथं बी बघू बघू आता 2-4 दिवस आहे ना.
इथं बिराड असतं आमचं, म्हणजे आम्ही पलीकडल्या वर्षाची ही जागा आहे. इथं जरा उद्या स्वच्छ करून गावात काडे काढून मग इथं बिराड मांडू आज जरा साईडलाच ठेवले. आला का अर्चना वाडा?
आला आला.
होय, <laughs> बरं आला ना सुखरूप?
आला. बरा आला.
हां, तर आता बाणाय चाललंय जेवण वाढायचं.
बरा आला की.
आत्या चला.
आता किसन पण मस्त बाकी बसलाय जेवायला. दादा वाज लवकरच जेवलो, सागराकडे झोपला.
चला आता.
या तुम्ही बसा की.
तर आता मी पण मस्त बाकी बसतो जेवाय.
बस जेवायचं.
आत्या या.
माताची भाजी.
माटाचे म्हणायचं तिला.
चवळी माटाचे.
चवलं माठ नाही नुसतं माटाची.
नाही, आम्ही चवळ माठ म्हणणार.
भाजी कशी काय झाली?
चवलं माठ एक आहे, हे लाल माठ, हिरवा माठ, अशी नाव आहेत बरीच.
नाही, चवळी माठच म्हणायला लागतं मला.
हा, तुम्हाला येतच नाही दुसरं म्हणल्या म्हणणार.
इथं बिराड आले आणले का?
मी आपली गोडा हाणाय गेले ते दिसले ते आणले.
एक नंबर चालेल ना. भाजीपाला बाहेर लागतो.
हवा.
वांग्याचं कालवण पण मस्त बाकी झाले.